स्वा. सै. पं. ध. थेपडे माध्यमिक विद्यालय आपल्या समोर सादर करीत आहे स्वच्छता अभियान पथनाट्य. आपले गाव आपले गाव रघुपती
स्वच्छ गाव. स्वच्छ गाव. पती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे लोक गर्दी होती इथं, लोक गाड्या लावून ठेवले त्यांनी. मग तिथे बी झोपायला सकाळचा.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
तिथे देणार होते, मग गाडीमुळे झालं. हा. स्टार्ट करा रे बॅनर, नाव दिसलं पाहिजे ना.
तुम्हाला माहित आहे हे भजन कोणाचे आहे?
नाही.
अरे वेड्यांनो, बापूंचे.
कोण बापू?
तुम्हाला बापू माहित नाही?
नाही.
तर ऐका.
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम.
या साबरमतीच्या संताने आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य मिळवून दिले आहे आणि हो माहिती आहे, स्वच्छतेचा संदेशही दिला आहे आणि आपल्यांना सर्वांना त्यांचे स्वप्न साकार करायचे आहे.
मागे सर बेटा.
थांबा, तुम्हाला इथे लिहिलेले दिसत नाही का? कुठेही काय थुंकताय?
मग काय झालं?
मग काय झालं? तुमच्या अशा थुंकण्यामुळे साऱ्या परिसरात रोगराई पसरत आहे. स्वच्छ भिंती खराब होत आहे. कॅन्सर, टीबी यासारखे संसर्गजन्य रोग साऱ्या देशभरात पसरत आहे.
सॉरी ताई, यापुढे नाही थुंकणार.
बघितलं मंडळी, यांनाही कळालं. आपल्या सर्वांनाही स्वच्छतेचे महत्त्व कळायला हवे. स्वच्छता आपला धर्म आहे. आपण सर्वांनी त्याचा अवलंब करायला हवा. सर्व नागरिकांनी अशा सूचनांचे पालन करायलाच हवे.
कचरा रे कचरा रे, तेरे घर में कचरा कचरा, कचरा रे कचरा रे, तेरे घर में कचरा कचरा.
सारखं पाहिजे, सारखं ठेवा.
कचरा आणि माझ्या घरात अजिबात नाही. हिला कचरा नको ग बाई, हिला कचरा नको ग बाई, हिला कचरा नको ग बाई, हिला कचरा नको ग बाई.
बघितलं मित्रांनो, या बाईने कचरा आणि सांडपाणी कचऱ्याच्या अंगणात टाकलं. तिला माहित नाही का कचरा कुठेही टाकायचा नसतो.
मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, टोपी घुमा रहा था. मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, टोपी घुमा रहा था.
लागलं लागलं, वाचवा वाचवा.
पाहिलं मित्रांनो, असा कचरा कुठेही टाकल्याने माणसाला दुखापत होऊ शकते.
आमचुरी, छप्पा चुरी, गरम मसाला, पाणीपुरी.
आई ग, पोट दुखतंय, डोकं दुखतंय.
अरे, काय झालं बाळा तुला?
पोट दुखतंय, डोकं दुखतंय.
कळलं, तुला सांगितलं होतं जेवणाआधी हात धुवायचा. तू न हात धुता जेवलास आणि उघड्यावरचं अन्न खायचं नसतं. अरे बापरे, तुला तर ताप पण आलाय. चल, आपण डॉक्टरांकडे जाऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही याला चेक करा.
अरे बाळा, तुला काय झाले?
पोट दुखतंय, डोकं दुखतंय.
अरे, ही तर मलेरियाची लक्षणे आहेत.
पण मी तर घर नेहमी स्वच्छ ठेवत असते.
अहो, तुम्ही घर तर स्वच्छ ठेवतात, पण घरातील कचरा आणि सांडपाणी कुठेही रस्त्यावर टाकतात. त्या सांडपाण्यातून आणि कचऱ्यातून मच्छर निर्माण होतात आणि मच्छर चावल्याने मलेरिया होतो.
कळलं मला, मी कुठेही कचरा टाकणार नाही. मी कचरा कचरा पेटीतच टाकेन.
बघा मंडळी, तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कचरा हा इतर कुठेही टाकू नका. कचरा हा कचरा कुंडीतच टाका, जेणेकरून मलेरिया व डेंग्यू सारखे आजार आपल्यापासून दूर राहतील आणि आपल्या आरोग्याचे रक्षण होईल.
चला भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी घ्या. दादा या, बाबा या, ताई या, अक्का या, ताजी ताजी भाजी घ्या. गवार घ्या, मिरची घ्या, कोथिंबीर घ्या, गाजर घ्या, ताजी ताजी भाजी घ्या.
दादा, गवार, कोथिंबीर आणि मिरची द्या.
पिशवी द्या.
प्लास्टिकची पिशवी नाही आणली तुम्ही?
नाही ताई, मी प्लास्टिकच्या पिशवीत भाजी देत नाही.
तुम्ही जर मला प्लास्टिकच्या पिशवीत भाजी नाही दिली तर मी दुसरीकडे जाईल.
चालेल, मला दोन पैसे कमी मिळतील, पण पर्यावरणाचे रक्षण तर होईल. प्लास्टिकच्या पिशव्या पर्यावरणाला हानिकारक असतात. त्या गटरीत अडकल्यामुळे पावसाच्या पाण्याने पूर परिस्थिती निर्माण होते, गटरी तुंबतात आणि मुक्या प्राण्याने जर पिशवी खाल्ली तर त्याचा जीवही जाऊ शकतो. बाजारात जाताना कधी पण कापडी पिशवी सोबत घेऊन या.
हो, मला समजलं. मी जेव्हाही बाजारात जाईल तेव्हा कापडी पिशवी सोबतच घेऊन जाईल.
अग अग अग, मच्छर चावला. अग अग अग, मच्छर चावला.
काय मी करू?
मच्छर चावला.
काय मी करू?
मच्छर चावला.
कुणाला सांगू?
मच्छर चावला.
कुणाला सांगू?
मच्छर चावला.
देवा रे देवा.
मच्छर चावला.
देवा रे देवा.
मच्छर चावला, मच्छर चावला, मच्छर चावला, मच्छर चावला हो.
पण हा मच्छर आला कुठून?
आला कुठून? त्या बाईने सांडलेल्या पाण्यामधून.
मच्छर चावल्यामुळे होतं तरी काय?
होते तरी काय? त्याला हॉस्पिटलमध्ये
भरती व्हावं लागतं.
त्याला
डेंग्यू होतो.
त्याला
मलेरिया होतो.
मग काय?
तो वर जातो.
अग, अग, अग.
मच्छर चावला.
अग, अग, अग.
मच्छर चावला.
काय मी करू?
मच्छर चावला.
काय मी करू?
मच्छर चावला.
कुणाला सांगू?
मच्छर चावला.
कुणाला सांगू?
मच्छर चावला.
देवा रे देवा.
मच्छर चावला.
देवा रे देवा.
मच्छर चावला, मच्छर चावला, मच्छर चावला, मच्छर चावला हो.
नमस्कार मंडळी, मी आहे ग्रामपंचायत कर्मचारी. मी यांना सांगून सांगून थकले की ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या कचरा कुंडीत टाका. तुम्ही या आणि तुम्ही पण या. मला सांगा बरं, ओला कचरा व सुका कचरा याच्यात काय फरक?
ओला कचरा म्हणजे खरकटे, शिळे अन्न, कुचलेली फळे, पालेभाज्या, अंड्यांची टरफले इत्यादी हिरव्या रंगाच्या कचरा कुंडीतच टाकावे.
सुका कचरा म्हणजे दुधाच्या पिशव्या, प्लास्टिकच्या वस्तू, कागदी बॉक्स, वर्तमानपत्रांची रद्दी, भंगार हे सर्व निळ्या रंगाच्या कचरा कुंडीतच टाका.
मला सांगा, या दोन्ही कचरा वेगवेगळा टाकल्याने फायदा काय?
तुमचा एकच फायदा, ओल्या कचऱ्यामुळे खात निर्मिती होईल व बायोगॅस देखील निर्माण होईल. त्यामुळे आपल्या ग्रामपंचायतीला पैसा मिळेल व तो पैसा गावाच्या सुखसुविधेसाठी उपयोगात येईल. आणि विशेष म्हणजे आपल्या आरोग्याचे व पर्यावरणाचे देखील रक्षण होईल. पण हे एकट्या सरपंचांचे काम नाही, एकट्या ग्रामपंचायत सदस्य किंवा कर्मचाऱ्यांचे काम नाही, कुठल्या शाळेचे काम नाही, तर हे आपल्या सर्वांचे काम आहे. चला तर मग आपले म्हसावद स्वच्छ करूया, आपले गाव स्वच्छ करूया.
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाए तो मिलकर बोझ उठाना. साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना. धन्यवाद.